सत्तावीस मार्च रोजी भालकी येथे ह भ प एकशे आठ सद्गुरू काशीनाथ शिवाचार्य महाराज पाथरीकर, दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर यांच्या शुभ हस्ते महादेव व नंदिकेश्वर देवता प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. यावेळी श्यामदरक, बालाजी कल्याणकर व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिवस सोहळ्याचा झाला उदय भाग्याचा. भालकी पवित्र नगरीमध्ये सोमेश्वर लिंगाची स्थापना अनंत वर्षानं झालेली आहे. शास्त्र असं सांगतं, धिक भस्मरहितम भालम धिक ग्रामम अशिवालयम. शिवालय नसणारं गाव आणि भस्म नसणारं कपाळ हे धर्मविरोधी तत्व आहे. आणि आज या गावामध्ये सुवर्णदिन संपन्न होत आहे की आज या गावामध्ये सोमेश्वर लिंगाची स्थापना होत आहे. लिंग अखंड जगताला उत्पत्ती, पालन तथा लय होण्याचं अधिष्ठान आहे आणि या लिंगाच्या स्थापनेनं भालकी नगरीमध्ये आनंदाचा क्षण संपन्न होत आहे. या लिंगाच्या स्थापनेच्या निमित्तानं परिसरातील सर्व भाविक सद्भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. नांदुसा, भालकी, नांदेड या गाव, खुरगाव या गावातून सर्व सद्भक्त मंडळी आलेली आहेत. सकाळीच या सोमेश्वर लिंगाची भव्य दिव्य शोभायात्रा संपन्न झालेली आहे. आता वेदमूर्ती माहेश्वर गणांच्या माध्यमातून, वेदघोषाच्या माध्यमातून मूर्ती स्थापना होत आहे. गुरुवर्यांचं आगमन होणार आहे. माहेश्वर गणांचं आगमन झालेलं आहे. नांदेडचे आमच्या दरक साहेब यांचीसुद्धा फॅमिली या ठिकाणी उपस्थित आहे तथा भालकी नगरीमधील सर्व सद्भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना अनंत अनंत मंगल आशीर्वाद आहे. नित्य मंदिराची पूजा माणसाला मंगलता, दिव्यता, भव्यता प्रदान करते. अशा पद्धतीचा आनंद या ठिकाणी संपन्न होत आहे. ओम शांती.
महादेव मंदिर महादेव मंदिर पिंड लिंग स्थापना करण्यात आलेली आहे आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीनं महिला मंडळ सर्वांनी आनंदात अ, गावामध्ये मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आणि महिला कलश घेऊन भजनी भजनी मंडळ खुरगाव, नांदुसा, चिखली, नेरली, कासारखेडा येथील सर्व भजनी मंडळाने आम्हाला योग्य मार्गदर्शनाखाली आणि चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.
आणि
या ठिकाणी
काशीनाथ शिवाचार्य.
वसमत येथील सांब शिवाचार्य महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते आणि काशीनाथ शिवाचार्य बापू यांच्या मार्गदर्शनाने आम्ही लिंगस्थापना, महादेवाचं मंदिर बांधून लिंगस्थापना केलेली आहे आणि सगळं वातावरण आनंदाचं आहे आणि सर्व व्यापारी मित्रमंडळ, आजूबाजूच्या गावांनी भरघोस मदत केल्यामुळं आम्ही हे कार्यक्रम सगळं यशस्वी करू शकलो आणि पुढचे कार्यक्रम असेच क- सर्वांनी मिळून करावे.
आज भालकी या गावात मंदिर उभा करण्यात आलेले आहे. तिथले शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. गावामध्ये शोभायात्रा सुद्धा काढण्यात आली. काय वातावरण होतं सकाळी?
वातावरण खूप चांगलं होतं. एकशे आठ काशीनाथ शिवाचार्य बापू, वेदांतचार्य एकशे आठ बापू हे दोन्ही पण येणार आहेत साडे अकरा वाजता. पुन्हा इथले आपले उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर हे पण या कार्यक्रमाला हजर होणार आहेत साडे अकरा वाजता. आणि पूर्ण गावातून आजूबाजूचे नांदुसा, कुरगाव, कासरखेडा, कासदगाव, चिमेगाव, बोंडार, चिखली या गावातून सुद्धा सगळी मंडळी आलेली आहे. भाविक भक्ती या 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 कार्यक्रमाला मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत. गा- सर्व गावकऱ्याचे प वतीने धन्यवाद करतो. सगळ्याच्या गावकरी मंडळीचे आभार व्यक्त करतो. एवढ्या छान कार्यक्रम झाला.